नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Ekagraa Academy मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज बघू शकता आयोगाने 2026च्या पूर्व परीक्षेचं नोटिफिकेशन टाकलेलं आहे आणि कुठेतरी आयोगाने जे टाइम टेबल आपल्याला टेंटेटिव्ह टाइम टेबल मागच्या महिन्यात दिलेला, त्याचप्रमाणे आयोगाचं काम सुरू आहे. त्यांनी सांगितलेलं की डिसेंबरला आपण ॲड देऊ, त्याच्यानंतर 31 मेला परीक्षा होईल. त्याच अनुषंगाने आयोगाने आज बघू शकता नोटिफिकेशन रिलीज केलेलं आहे. भले या नोटिफिकेशनमध्ये सर्वसाधारण सर्व वॅकन्सी ॲड नाही केल्यात, तरी पण डिटेल नोटिफिकेशन जर आपण बघितलं त्यात आयोगाने काय काय महत्त्वपूर्ण पॉईंट्स दिलेले आहेत. त्याच अनुषंगाने आपण बघून घेऊया की कसं आयोगाचं हे आहे, किती लास्ट तारीख काय आहे, SCBC वाल्यांसाठी काय आहे, OBC वाल्यांसाठी कसं हे असणार आहे, EWS वाल्यांसाठी किती काय क्रायटेरिया आहे, की कुठला NCL certificate लागणार आहे, कुठल्या वर्षीचा लागणार आहे. तसंच सध्या जे टेंटेटिव्हली वॅकन्सी जे रिलीज केली आहे ते कुठली आहे ते पण बघूया आणि बाकीच्या वॅकन्सी वाढणार की नाही आणि कशा वाढतील आणि कधीपर्यंत वाढतील ते पण आपण एक जाणून घेऊया. तर 2026चं नोटिफिकेशन बघू शकता आजच आलेलं आहे. जाहिरात क्रमांक 132/2025. लक्षात ठेवा, महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित गट अ गट ब संयुक्त पूर्व परीक्षा 2026. महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांतर्गत खालील संवर्गातील एकूण 87 पदांच्या भरतीकरिता महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित गट अ गट ब संयुक्त पूर्व परीक्षा 2026 रविवारी 31 मे रोजी घेण्यात येईल. एकूण 37 जिल्हा केंद्रावर, म्हणजे 24 मेला UPSCची पूर्व परीक्षा होणार आहे. त्याच्याच नेक्स्ट संडेला एका आठवड्यातच MPSCची पूर्व परीक्षा होणार आहे. राजपत्रित अधिकारी कंबाईंड राजपत्रित अधिकारी पूर्व परीक्षा आहे. सध्या ॲडमध्ये आपल्याला दिसू शकतं की राज्यसेवा, जे आपलं जनरल राज्यसेवा आहे, जे आपण सगळे जे स्टुडंट आहेत ज्याच्यासाठी अभ्यास चाललेला आहे MPSCचा, जे सामान्य प्रशासन विभागामध्ये जे राज्यसेवेचे आहे ते 79 जागा आलेल्या आहेत. आणि महसूल व वन खात्याअंतर्गत महाराष्ट्र पशुवैद्यकीय सेवा, येस, ते किती आले आहेत, 8 जागा आल्या आहेत. अशा 87 जागांची ॲड निघालेली आहे. आता लक्षात ठेवा की अर्ज सादर कधीपासून कधीपर्यंत करायचा आहे, तर अर्ज सादर करण्याची कालावधी 31 डिसेंबर 2025 दुपारी 2 वाजल्यापासून 20 जानेवारी 2026 रात्री 11:59 पर्यंत. तसेच ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याकरिता 20 जानेवारीच तीच डेडलाईन आहे. आणि जर तुम्ही चलन मार्फत भरताय SBIमध्ये तर 22 जानेवारीला बघू शकता की लास्ट डेट आहे फीस भरण्याची. नाही, चलनद्वारे परीक्षा अंतिम 23 तारीख आहे, 23 जानेवारी. आणि जर ऑनलाईन जर भारतीय स्टेट बँकच्या चलनाद्वारे भरताय तर 22 जानेवारीच आहे. येस, आणि अन्य बँकेच्या चलनाद्वारे भरताय तर 23 जानेवारी. लक्षात ठेवायचं, लास्ट डेट आपल्याला लक्षात ठेवायचं 20 जानेवारी. फीस भरण्याची डेट जरी एक्सटेंड झाली असेल इथं म्हणजे चलनाद्वारे, पण 20 जानेवारीच्या आतच सगळ्यांनी फॉर्म भरायचा आहे. सर्वात पहिले तर तुम्हाला काम करायचं की प्रोफाईल क्रिएट करायचं, ज्यांनी नसेल त्या प्रोफाईल क्रिएट करण्याबद्दल काय काय माहिती लागते त्याच्या संदर्भात पण आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत लगेच आपण पुढच्याच आठवड्यात. कारण सध्या कंबाईन गट ब पूर्व परीक्षा आणि गट क पूर्व परीक्षा बघू शकता की डायरेक्टली शेड्यूल्ड आहे, पुढच्या आठवड्यात ती परीक्षा होणार आहे. मग कुठेतरी विद्यार्थी तिथं बिझी आहेत, पण जे 2026चं प्रिपरेशन करतायत त्यांच्यासाठी एक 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 काय काय महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्ही आत्ताच कलेक्ट करण्याला सुरुवात केली पाहिजे.
तसेच आता तुम्हाला काही काही लोकांना वाटेल की एवढंच आहे तर कसं चालायचं, इतका अभ्यास करतोय, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे आणि इतक्या कमी वॅकन्सीमध्ये कसं व्हायचं. यावर्षीची 2025ची पण वॅकन्सी कमी होती, अजून पूर्व परीक्षेचा रिझल्ट लागलेला नाही आणि मग बाकी सगळं कसं करायचं. तर लक्षात ठेवा की आयोगाने नेक्स्ट पानावर सीधा सीधा लिहिलंय, पूर्व परीक्षेच्या जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर शासनाकडून सुधारित अतिरिक्त स्वतंत्र मागणीपत्राद्वारे प्राप्त सेवा व संवर्गातील पदाचा समावेश पूर्व परीक्षेच्या निकालापूर्वी शुद्धपत्रिकेद्वारे करण्यात येईल. यास्तव पूर्व परीक्षेच्या जाहिरातमध्ये पद आरक्षित नसल्यामुळे, पदसंख्या आरक्षित पदसंख्या कमी असल्यामुळे अथवा सेवा व संवर्गाचा समावेश नसल्यामुळे पूर्व परीक्षेसाठी अर्ज सादर केला नसल्याची व त्यामुळे निवडीची संधी वाया गेल्या बाबतीची कोणतीही तक्रार नंतर कोणत्याही टप्प्यावर विचारात घेतली जाणार नाही. ह्याचा अर्थ असाच आहे, जर समजा तुम्ही इंजिनियर आहात, म्हणजे समजा मी इलेक्ट्रिकल इंजिनियरच आहे आणि जर मला मी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगच्या परीक्षेचंच प्रिपरेशन करतोय, पण आयोगाने सांगितलं आहे की पूर्व परीक्षा झाल्यानंतरच्या रिझल्टच्या पहिलेपर्यंत शुद्ध पत्रिकेपर्यंत जितकी मागणीपत्र येणार तेव्हा ते ॲडमध्ये समाविष्ट करण्यात येईल. आणि जर तुम्ही तिथं मग सांगितलं की मी फॉर्म भरला नाही तर आयोग काहीच एंटरटेनमेंट करणार नाही आहे तुम्हाला. म्हणून या पॉईंट अंतर्गत आयोगाने स्पष्ट केलं आहे की पुढे जागा वाढ 100% होणार आहे. कन्फर्म आहे. 6.4च्या पॉईंटमध्ये दिलेलं आहे की बाकी संवर्गातील जे पदं आहेत, फॉरेस्टचं असेल, RFO असेल, त्याच्यानंतर ACF असेल, हे सगळे जे आहेत पदं ते नंतरला वाढणार आहेत सर्व. मोटर व्हेकल असतील आणि टेक्निकल काय काय पदं असतील, कृषीचे असतील, त्याच्यानंतर इलेक्ट्रिकलचे असतील, बाकी मेकॅनिकलचे असतील, सिव्हिलचे असतील, हे सगळे जे पदं घेणार आहेत एकत्रच परीक्षा, त्या अनुषंगाने सांगितले की पूर्व परीक्षेच्या रिझल्टच्या पहिले आपले डायरेक्टली कन्फर्म वाढणार आहेत जागा. तसेच महाराष्ट्र वन सेवा परीक्षेबाबत पात्रतेनुसार सेवेचा विकल्प आणि मुख्य परीक्षेकरिता वैकल्पिक विषयांचा निवड आणि उत्तर लिहिण्याचे माध्यम देखील सदर शुद्धीपत्रिकान्वये करणे आवश्यक राहील. येस, म्हणजे पूर्व परीक्षेच्या निकालापूर्वी प्रस्तुत परीक्षा योजनेतील सेवांपैकी नवीन सेवेसाठी शासनाकडून मागणीपत्र प्राप्त झाल्यावर सदर सेवेचा समावेश करण्यात येणाऱ्या शुद्धीपत्रिकानुसार मूळ जाहिरातीनुसार अनुसरून अर्ज प्राप्त केलेल्या संबंधित सेवेसाठी पात्र उमेदवाराकडून सेवेचा विकल्प घेण्यात येईल. येस, त्याच्यानंतर बघू शकता की जसं वॅकन्सी वाढ होणार आहे त्यानुसार तुम्हाला मग परत आयोग डायरेक्टली ओपन करणार तुमचा प्रोफाईल आणि देणार की तुम्ही कशासाठी अप्लाय करताय ते पात्र असतील. फॉर एक्झाम्पल वन सेवेचं त्यांनी दिलेलं नाही या ॲडमध्ये, मग जर वन सेवेच्या जागा ॲड झाल्यात मग त्या टायमाला तुम्हाला ऑप्शन येईल प्रोफाईलमध्ये की वन सेवेसाठी तुम्ही अप्लाय करताय का. जर अप्लाय करताय तर तिथंच अपडेट करायचं आहे आणि मग वैकल्पिक विषय, ऑप्शनल विषय जे दोन आहेत वन सेवेसाठी ते कुठले तुम्ही निवडताय ते तिकडल्या तिकडंच करायचं आहे. पण जे सामान्य राज्यसेवा परीक्षा आहे जी आपण नॉर्मली देतो, जे UPSCच्या पॅटर्नवर झालेली आहे डिस्क्रिप्टिव्ह, त्याला बघू शकता की लँग्वेज ऑफ रायटिंग म्हणजे कुठल्या मीडियममध्ये तुम्हाला पेपर लिहायचा आहे. तसेच ऑप्शनल सब्जेक्ट आपल्याला पूर्व परीक्षेच्या पहिलेच म्हणजे आत्ताच फॉर्म भरताना आपल्याला तिथं निवडायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे.
आणि नेक्स्टमध्ये बघू शकता की आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचा म्हणजे EWS उमेदवारांकरिता शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग जे आहे ते दिले आहे. आणि त्यानंतर शासनाने वेळोवेळी निर्मित केलेल्या आदेशानुसार तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचा दावा केलेल्या उमेदवारांना सन 2025-26 या आर्थिक वर्षाचे प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणी वेळी सादर करणे आवश्यक राहील. लक्षात ठेवा, ॲड जरी आत्ता आलेली असेल आणि त्याची परीक्षा 2027पर्यंत म्हणजे अंतिम निकाल लागणार असेल तरी पण त्यांना जे आहे की जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाणार, जे एकदा पास झाल्यावर 2025-26चंच त्यांना प्रॉपरली पाहिजे EWS certificate. तसेच बाकीचे OBC आणि बाकीचे जे आहेत SEBC म्हणजे शासन शुद्धीपत्रक इतर मागासवर्गीय बहुजन कल्याण विभाग अंतर्गत जे संबंधित उमेदवार उन्नत किंवा प्रगत व्यक्ती गटात मोडत नसल्याबाबत त्यालाच आपण बोलतो NCL non creamy layer पडताळणी करण्यासाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षाच्या उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याचे प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. म्हणजे इनडायरेक्टली सांगितले की जे NCL जे आपल्याला सर्टिफिकेट पाहिजे, OBC असेल, SEBC असेल, त्या लोकांनी 2025-26चंच सर्टिफिकेट आपल्याला व्हॅलिड धरलं जाणार आहे आणि त्याच्यानंतर पुढच्या वर्षी पण आपल्याला काढायचंच आहे, मेन्सच्या वेळेला ते येईल दुसरं नोटिफिकेशन. आणि बाकी सगळं इथं बघू शकता वयोमर्यादा, वयोमर्यादा पात्रता तर माहिती आहे, भारतीय नागरिकत्व आणि त्याच्यानंतर जे फायनल इयरला अपाय म्हणजे हे आहेत वयात बसत असतील, मिनिमम एज 19 आहे. आणि इथं बघू शकता की अराखीवसाठी 38 आहे, पण सर्व संवर्गासाठी 18-19 वर्ष हे मिनिमम एज राहणार आहे. आणि इथं वेगवेगळे आहेत की अप्पर एज लिमिट काय आहे. तसेच जर फायनल इयर तुम्ही फायनल इयरचे स्टुडंट असाल तरी पण तुम्ही फॉर्म भरू शकता. अटेम्प्टची लिमिट नाही आहे. UPSCमध्ये कसं 6 अटेम्प्टची लिमिट आहे, MPSCमध्ये अटेम्प्टची लिमिट नाही आहे, म्हणून डिरेक्टली तुम्ही हे करू शकता. आणि ज्यांचे एज बार झालेले आहेत त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं आहे. उद्योग अधिकारी तांत्रिक गट ब आणि पशुवैद्यकीय अधिकारी गट ब वगळता इतर सर्व संवर्गातील जे आहेत ते 1 एप्रिल 2026 हे बघू शकता वयोमर्यादा त्यांचं जे आहे ते धरणार आहे की 1 एप्रिल 2026 रोजी तुमचं वय किती होतं ते गृहीत धरण्यात येणार आहे. तसेच उद्योग अधिकारी तांत्रिक गट ब आणि पशुवैद्यकीय अधिकारी गट ब दिनांक 20 जानेवारी 2026 लक्षात ठेवा. या दोन सेवा व्यतिरिक्त सर्वांसाठी 1 एप्रिल आहे आणि या दोन सेवासाठी 20 जानेवारी it will be अंतिम डेडलाईन. म्हणजे 20 जानेवारीच्या पहिले जर समजा ओपन कॅटेगरी आहे तर 38 वर्ष पार नाही झालं पाहिजे तुमचं. तसंच दिलं आहे. सध्याच्या स्थितीत उपजिल्हाधिकारी गट संवर्गातील शासनाकडून मागणीपत्र प्राप्त झालेले नाही. तथापि भविष्यात प्रस्तुत परीक्षेतून सदर पद भरतीकरिता मागणीपत्र उपलब्ध झाल्यास उपजिल्हाधिकारी गट अ संवर्गाच्या सेवा प्रवेश नियमानुसार सदर संवर्गाकरिता वयोमर्यादा 1 एप्रिलच राहील. 1 एप्रिल 2026 रोजी 38 झालेलं नाही पाहिजे. तसेच मिनिमम 19 आपल्याला लागणार आहे. येस, 18-19 जे दिले ते इथं एज बार बघून घ्यायचं आहे. जर तुम्ही अनाथ आणि आर्थिक दुर्बल घटकात मागासवर्गीय तर 43 आहे आणि हे तर दिलेलं आहे अराखीव खुला माजी सैनिक असतील 43.
आता जे 87 जाहिरात आली आहे ते कसं कसं आहे बघू शकता. राज्यसेवामध्ये एकूण पदे जे आहेत तर उपमुख्य कार्यकारी अधिकारी, गट विकास अधिकारी उच्च श्रेणी गटासाठी 13 पदं आलेत. सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा विभागासाठी 32 पदं आहेत. आणि वेगवेगळ्या बघू शकता, हॉरिझॉन्टल व्हर्टिकल आरक्षण बघून घ्या कसं काय आहे. त्याच्यानंतर सहाय्यक गट विकास अधिकारी गट ब राजपत्रित 30 पदे आहेत. उद्योग अधिकारी तांत्रिक 4 पदं आहेत फक्त. जे 4 पदे ते पण बघू शकता की 3 म्हणजे ब ज ज एन टी आणि ए ह्याच्यासाठीच गेलेत आणि अ राखीवसाठी ओपनसाठी एकच आहे. त्याच्यानंतर जे पशुवैद्यकीय अधिकारी आहे महसूल आणि वन विभागांतर्गत, त्यात पशुवैद्यकीय अधिकारीच्या 8 पद आहेत. असे मिळून 87 पदाची आपली जाहिरात आलेली आहे. आणि त्याच अनुषंगाने बघू शकता जशी 2025ची आपली बॅच कसं सक्सेसफुली आपण पार पडलेली आहे आणि कुठेतरी आता आन्सर रायटिंग प्रॅक्टिस सुरू होणार आहे, कारण प्रिलिम झालेली आहे आणि तेच पोरं गट ब आणि गट कची परीक्षा पण देतच आहे. त्यानुसार बघू शकता की एकाग्र अकॅडमीतर्फे ऑनलाईन असेल ऑफलाईन असेल 2026-27साठी पूर्व मुख्य आणि मुलाखत अशी ऑनलाईन ऑफलाईन बॅच सगळ्या सब्जेक्टसाठी सुरू करत आहोत. जर बाकीचं आमच्या चॅनलवरचे पण बाकी तुम्ही PYQ series गट ब आणि गट क साठी बघू शकता कशी मोहीम आम्ही राबवलेली आहे. तसेच राज्यसेवासाठी ही मोहीम आता 12 ते 16 म्हणजे 12 ते 16 जानेवारीपर्यंत जे फ्री डेमो लेक्चर्स आहेत तिथून सुरू होणार आहे. मॉर्निंग इव्हिनिंग बॅचेस आहेत, सोमवार ते शनिवारपर्यंत पूर्ण चालतात. मग तुम्ही डिरेक्टली जे फ्री डेमो आहे ते ऑनलाईन पण अटेंड करू शकता, ऑफलाईन पण अटेंड करू शकता. एकदा तुम्ही अटेंड करून बघा, कारण आमच्या इकडे एकाग्र अकॅडमीमध्ये फ्री मेंटरशिप प्रोग्राम सुरू आहे. म्हणजे जर इररेस्पेक्टिव्ह काहीच डाऊट असेल, तुम्ही जरी स्टुडंट नसला तर डिरेक्टली तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आम्हाला. तुमचे जे फॉर्म भरण्याचं काहीतरी हे असेल, नाहीतर सर्टिफिकेट रिलेटेड काही इश्यू असतील, ते तुमच्या 24 तासाच्या आत रिझॉल्व केले जाईल. म्हणजे तुमचा व्हॉट्सॲपवर मेसेज पडल्यापासून 24 तासाच्या आत ते सगळं शंका निरसन तुमची केली जाईल. येस, तसेच बघू शकता या बॅचमध्ये जे आहेत की नवीन बॅच जी आहे ऑक्टोबर नाही, ही जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात बघू शकता, दुसऱ्या आठवड्यात जे सुरू होणार आहे. आणि महाराष्ट्रातील उच्च प्रशासकीय सेवेकडे तुमच्या सर्वांचं जे टार्गेट आहे लक्षात ठेवा, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नची परीक्षा आहे. स्टार्टिंगचे 3 अटेम्प्टमध्ये चान्स आहे की तुम्हाला डिरेक्टली पास होता येईल, कारण 3 अटेम्प्ट पहिल्या अटेम्प्टमध्ये कळून जाईल की पेपर जे आपले येत आहेत कसे, मेन्सचे पेपर, ऑप्शनलचे पेपर कसे येत आहेत. UPSCच्या डायरेक्टली धर्तीवर ते लोक काढणार नाहीत, म्हणून थोडंफार सोपं सोपं सेट करतील. सेकंड अटेम्प्टला थोडंफार मीडियम वाढवतील, म्हणून सेकंड थर्ड अटेम्प्टला थोडंफार म्हणजे 3-4 वर्ष लागतील जे UPSCच्या सेटअपवर यायला. म्हणून यात 2-3 वर्षाचे ते 2 अटेम्प्ट आहेत 26-27चे, त्याच्यातच तुम्ही मला वाटतं की सर्वांनी प्रिपरेशन करावे. आणि एकाग्रतर्फे जे तुम्हाला काही हेल्प लागेल, तुम्ही स्टुडंट असो नसा, आम्ही डिरेक्टली फ्री मेंटरशिप हे प्रोग्राम चालतात. ऑफलाईन सेंटर असतील, दादर वेस्टला असेल, बोरिवली वेस्टला, त्याच्यानंतर अजून एक्सपांड करण्याचा आमचा प्लॅनिंग चालू आहे. ते डिरेक्टली तुम्ही येऊन पण व्हिजिट करू शकता.
आणि या कोर्समध्ये बघू शकता सगळं चालणार आहे. GS plus CSAT संपूर्ण मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम असेल. त्याच्यानंतर सर्वात मेन म्हणजे सामान्य अज्ञान पेपर 1 ते 4 आणि त्यात पण ethics, internal security, social justice, international relations, geopolitics, governance हे सगळं काय काय आहे ते सगळं आपण बघू शकता. मराठी माध्यम असेल, इंग्लिश इंग्रजी माध्यम असेल, दोन्ही लँग्वेजमध्ये चालणार आहे. त्याच्यानंतर मराठी भाषा व इंग्रजी भाषेचा बघू शकता पेपर होणार आहे. ऑप्शनल, जे ऑप्शनल पेपर आहे त्याच्या संबंधित पण 3-4 ऑप्शनल आम्ही सोशोलॉजी ऑप्शनल चालवतो, जॉग्रफी चालवतो, हिस्ट्री चालवतो. त्यात रिलेटेड ते तुमचं काहीही डाऊट्स असतील ते क्लिअर केले जातील. तसेच निबंध लेखन तसेच उत्तर लेखन कौशल्य इकडं बघू शकता. डेली आता हे सुरू होणार आहे की डेली आन्सर रायटिंग प्रॅक्टिस. तर हे 3 तासाची बॅच कशी चालते, 2 तास पूर्ण आम्ही थिअरी पूर्ण शिकवतो आणि 1 तासमध्ये बघू शकता की आन्सर रायटिंग प्रॅक्टिस होते. जर समजा आज 1857चा उठाव शिकवला, मग 1857च्या इथून पूर्वीचे कसे प्रश्न आलेले होते त्याच्यावर एक सॅम्पल आन्सर मराठी आणि इंग्रजी दोन्हीमध्ये दिला जातो. त्याच्यानंतर एक प्रश्न दिला जातो प्रॅक्टिससाठी आणि तो इकडल्या इकडेच बघू शकता चेक करून आपल्याला भेटतो. जे ऑनलाईनमध्ये विद्यार्थी असतात ते डिरेक्टली बघू शकता की ऑनलाईनवर अपलोड करू शकतात, नाही तर व्हॉट्सॲपवरतीच कॉपी आम्हाला पाठवू शकतात. आम्ही डिरेक्टली विथिन 24 आवर्स चेक करून तुम्हाला डायरेक्टली तुम्हाला फीडबॅक देतो. MPSC अभ्यासक्रमासाठी परिपूर्ण नोट्स जे आहे, कुणाला कुठलीही पुस्तक घेण्याची गरज पडणार नाही. सर्व जे नोट्स आहेत ते प्रॉपरली भेटले म्हणजे तयार करण्यात आलेले आहेत, ते तुम्हाला दिले जातील. दर आठवड्याला चाचणी असेल, हा महत्त्वाचा आहे. काहीही असो, प्रत्येक आठवड्याला न चुकता टेस्ट होणार आहे. अधिकारी वर्गासोबत मुलाखत, यस, मॉक इंटरव्ह्यू पण होणार आहे. तसेच स्पेशल सेशन्स होणार आहेत. जसं आता माझा अनुभव आहे, मी बरेच एकतरी इंटरव्ह्यू दिलेले आहेत, SSB पण दिलेले आहेत, राज्यसेवेच्या बघू शकता मेन्स असेल, PSI असेल, ह्या सगळ्या दिलेल्या आहेत. म्हणजे माझे अनुभव काय तिथं राहिलेले आहेत, माझ्याकडून काय चुक्या झाल्या आहेत, मग ते चुकी होऊ नये म्हणून तुम्हाला कसं फर्स्ट 2 अटेम्प्ट तर पहिल्याच अटेम्प्टमध्ये कसं क्लिअर करता येईल, त्या अनुषंगाने पण सर्व जे तुमच्या शंका निराशन आहे ते सर्व बघू शकता की आम्ही जे डाऊट सॉल्विंग घेणार आहे. येस, म्हणून अधिक माहितीसाठी तुम्ही डायरेक्टली Ekagraa Academyच्या ॲपवर डाउनलोड करू शकता. तसेच जे कंबाईनसाठी आम्ही जे चालवलेली आहे की मोहीम, जे PYQ series आपली आहे, डेली लाईव्ह आहे, ते पण तुम्ही अटेंड करू शकता. काही शंका असल्यास तुम्ही पहिले अटेंड करा, फ्री डेमो लेक्चर अटेंड करा आणि तुमच्या मनाला वाटलं तरच ॲडमिशन घ्या. हे काय सेल्स आणि हे करत नाही आहे, पण असे काही काही बरेच विद्यार्थी असतात की त्यांना डायरेक्शनलेस झालेलं आहे. म्हणजे असे बरेच असे आपल्या MPSC क्षेत्रात असे व्यक्ती आहेत की ज्यांचं डायरेक्शनलेस अभ्यासामुळे अजूनपर्यंत क्लिअर झालेली नाही परीक्षा. म्हणून कुठेतरी एक डायरेक्शन देण्याचा प्रयत्न आम्ही Ekagraa Academyतर्फे चालवतोय. आज आपण इथंच थांबूया. काहीही शंका असल्यास तुम्ही कमेंटमध्ये डिरेक्टली सांगू शकता. तसेच काही हे असल्यास व्हॉट्सॲपवर तुम्ही डिरेक्टली मेसेज करा, नाही तर फोन करा. अधिक माहितीसाठी सर्व आम्ही ॲक्टिव्ह असणार आहे इथून पुढं. डेली आन्सर रायटिंग प्रॅक्टिस आणि सर्व, तसेच कंबाईनची परीक्षा होणार आहे, त्या कंबाईनच्या परीक्षेसाठी पण महत्त्वाचे जे सेशन्स आहेत ते अटेंड करा तुम्ही लाईव्हमध्ये लेक्चरमध्ये. तसेच जे पेपर ॲनालिसिस असेल, ते पेपर डिकोडिंग असेल, ते आपण सर्वच करणार आहोत येणाऱ्या काळात. तर आज आपण इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.